किलो धन,
हा, पाव किलो धन.
हे तीळ भाजल्यातच.
हा हा
अजून हे मटेरियल भाजायचंय. आणि हे खसखस आहे काय?
हा, खसखस आहे.
ह्याला काय तेल लागत नाही भाजायला.
हा,
हे सगळं बिना तेलाचं भाजायला.
तेलाचंच असते. तेल टाकल्या बारीक होत नाही ना.
हे काय जिरी मोहरी भाजायची, ती हळकून घ्यायचं.
हा, जिरे कच्चीच टाकायची, चव लागत ना चांगलं.
आणि ही जिरी अशीच टाकायची का मग? हम्म. हळकुंड चांगली भाजावं लागतात.
हा,
तुकडं नाहीत का करायचे त्याचे असंच?
नाही, भाजल्यावर करायचं.
होय.
आता अशीच भाजते. फुगते टंग फुग तेलात. चुलीवर भाजलेली इसर चांगला लागतो. ते हवा पण लागत नाही एवढे.
आलं बाय कुत्रं सोडलं.
आलं का नाही बघा मग.
पोरं आता येतं
हम्म. काकी काय करते ग?
दिसला गेला ना घरात आहेत का बाहेर दिसला नाही.
बुडे बघ बरं काकीला म्हणा कुत्र बांध जा.
लोणच्याला बी असंच हळकुंड तळून टाकते पिंकीवर.
हम्म. तळल्या म्हणजे चांगले लागतं खमंग. कच्ची राहते ना अशी विकतची, अशी तळलेली भाजून.
हे किती हळकुंड आहे,
ही हळकुंड दोन छटाक आहे ते, दोन किलोला दोन छटाक. एका किलोला एक छटाक राहिले, लय टाकल्यावर कडवाट लागतं. तुम्ही किती टाकले? कुठल्या? तुम्ही कशी भाजली ते? फोडून भाजली?
तुकडं करून तळलं होतं त्याला.
होय.
अर्धा किलो खोबरं आहे.
हा.
तुम्ही घरी वाटून देता कसं?
नाही, तिथं मिक्सर ह्यालाच होते की टंक्यात.
हो.
हम्म.
मी काय करते, कांदा आणि खोबरं तळलं का त्याला मिक्सरला त्याची पेस्ट बनवून घेते.
हा. पेस्ट करायची. होय, म्हणजे मिळवताना सोपं जात.
हां. मिळवता नाही, त्यात काय राहतच नाही, एक जीव होतं ना ते सगळं.
होतंय, पण तसं तेल जळते की हो.
नाही, काय नाही होत त्याला, त्याचंच तेल सुटतंय उलट.
यसरात ह्याचा ह्याचा कण राहिला पाहिजे यसरात तर भाजी चेष्ट मार.
ती ती न काय होतं बा, नीट नाही ना कुठला त्यांनी, मोठं मोठं राहतंय त्यात तसंच.
होय,
काय सुद्धा मसाला एक जीव चांगला चटणीसारखा होतंय मसाला, काय सुद्धा मोठं काहीच येत नाही त्यात.
शिजलं म्हणजे तेल जळतं हो खोबऱ्याचं तुकड्यात.
नाही, तुकडाच करते मी, तळून घेते आणि कांदा आणि वेगवेगळं वाटून घेते आणि एका डब्यात दोन्हीची पेस्ट भरते
हा. होय,
आणि ते डंक्यात सगळं बारीक केलं ती मग शेवटी त्यात मिक्स करतात बरोबर.
शेवटी मिळवताना
हम्म.
काय भाजलं खोबर
अजून भाजावं लागेल ना, ते पांढरं दिसतंय सगळं लाल जरद.
लाल जरद.
हा,
गोरक्षा.
मसाला करतात आपण केलता का मसाला दिदू? मिरची भाजली होती नाही का आपण, आणि आपण खाली जाऊन बसलो का नाही का, ठसका आला म्हणून, आणि रडत होती अशीच मसाला भाजताना.
रडत जाऊन सोराली तू, म्हणून तर खराब झाली तू.
का रडत होती ग? मम्मी दिसा ना तुला? होय, रडायचं नाही. लाईट नाही काय की फॅन बंद आहे वाटतं.
काय केलंय खाल्ला असं ना. कुठे ताट आण मला, कांदा काढाय.
आता कांदा भाजायचा.
मोबाईल बंद कर, माझ्या हाताखाली दे सामान आणून. मोबाईलच बघत बस. वर्ष मिरच्या ही घेऊन ये मला, जाऊ दे उन्हाच्या आधी. बाया दे उन्हाचं कुटत नाही त्या अंगाच्या आग उठती मग.
इथं विहिरीत पवायला गेलतो, तिकडे लांब शेतात आंबं आणायला गेलतो है ना.
वरच्या मिरच्या आणि गोळा करून वायल्या.
वायल्याचा
Mati putu.
काय दिदू कुठं आली?
नाही.
आत्याच्या गावाला आली का? असलंच येत नाही मसाला ते.
मिक्सरला बारीक करून
हा,
औ.
वेगवेगळं वाटायचं आणि एकत्र करायचं, पेस्ट होती चांगली त्याची. कोळण
काय बनवती? काय?
तीही करते,
हा
इथं भूत वाटतंय.
झूम करते. भूत वाटतंय आणि तू काय भूत आहे का?
इथं. Apuyu.
अच्छा,
Apuyu.
दे तुला भाजी खायची का आता मसाल्याची?
Apuyu. Tuju. Piya butan.
कोण बोलतंय?
चिकन खायचं?
नको.
चिकन आणायचं?
नको नको.
आणू आपण, तू खाते की.
नको.
तसलं मिठाचं मिठाचं आत्या करते छान छान.
<laughs>
नको नको.
मग काय खायचं तुला? काय आवडतं?
गेलं असतं कुठं.
Tepitu.
होय का पिल्या?
Apuyu. Pitu pitu piyu piyu piyu. Pitu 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 pitu.
मग मसाल्याचा कसा वास येते लगेच. ह्याची तर चव येते भाजीला.
हा, ह्याच चव असते. धन्या खोबऱ्यात काय नसत, मसाल्याची चव असते.
Atu pitu puyu. Atu pitu puyu. Pitu puyu. I.
दाजीकडे जायचं काय?
Ah?
दादाच्या घरी जायचंय
Kunati.
रोपड्याला नाही का?
नाही. नाही.
आपण गेलतो की नाही का? सोन्या सोहम तू टेम्पोत बसून गेलतो का?
Hmm.
लक्षात आहे का तुझ्या?
Hmm, tupi. I am betul.
हे पाय दुखतोय व्हय.
Ah, maduke. Aduke.
झालं मस्त तयार बस.
मिरची दिसल्या मग मसाला वाटण
कांदा कसला भारी कलर आलाय. ही बिर्याणीला असाच कांदा टाकतात तळून.
कांद्याला. आणि हवा कडक आला हवा.
हम्म.
तुम्ही म्हणला वल्ला झाला कडक आला.
हा.
येतो कडक तळ्या. त्याला तळाय कडक. चुलीवरलाच मसाला.
भावाचं बाप त्याला काय कुठता काय आता?
हा.
झालं सगळं बांधायचं. काय मोहरी नाही की सुंठ बिठ.
वास येतो सुटेल.
सुंठ नाही टाकली चलते, विलायची टाकायची असते.
हा. तर
थोडं थोडं काढा टाका. बसतंय का?
बस.
उचलावं लागन पिशवी.